अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो, चंद्रभागा नीर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चाल.
रामकृष्ण हरी माऊली. तर तुम्ही आज माझ्या व्हिडिओचं टायटल पाहिलं असेल की काय टायटल आहे, तर आषाढी वारी किंवा आषाढी एकादशी पंढरीची वारी म्हणजे काय ते थोडक्यात सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा अध्यात्माचा आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला जे जसं माहीत आहे तसं मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यातलं बरंच काही सगळ्यांना माहीत असेल, माहीत आहे तर त्यांनी कमेंट करून माझ्याकडनं काही चुकलं तर नक्कीच सांगा आणि जर काही चूक झाली तर ती सांभाळून घ्याल ही मी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आज आहे मंगळवार आणि हा मंगळवारी व्हिडिओ मी शूट करत आहे. आणि हो, हा व्हिडिओ जो आहे तो स्क्रिप्टेड नाहीये, जसं मला आठवेल, जसं मला माहीत आहे तसं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याच्यात जर कुठे काही चूक झाली तर तुम्ही ती मान्य करून घ्या किंवा मला क्षमा करा. कुठे काही माझ्याकडून चुकलं तर त्याच्यासाठी मी अगोदरच तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करत आहे आणि जर काही चूक झाली तर मला खूप मोठ्या मनाने तुम्ही क्षमा करा. तर कुठे पॉज झाला किंवा कुठे मी अडखळले, जर मी कुठे थांबले तर ते फार मनावर घेऊ नका आणि मला सांभाळून घ्या आणि तुम्ही सांभाळून घ्याल ही मला नक्कीच माहीत आहे. तर आषाढी वारी म्हणजे काय, तर महाराष्ट्रातून प्रत्येक गावागावातून ज्या संतांच्या पालखी संतांच्या पालखी निघतात आणि ज्या दिवशी पंढरपुरात जाऊन पोहोचतात त्या दिवशी आषाढी वारी असते किंवा आषाढी एकादशी असते. आणि खरं तर आपलं राज्य म्हणजे महाराष्ट्र हे भरपूर साऱ्या साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं एक राज्य आहे. तर इथं भरपूर सारे संत होऊन गेलेले आहेत. तर त्याच्यात काही महिला आहेत, तर काही पुरुष संत होऊन गेलेले आहेत, जसं संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत गजानन महाराज, संत गाडगे बाबा, आणखीन महिलांमध्ये संत जनाबाई, संत सखुबाई, संत मुक्ता मुक्ताबाई, आणखीन संत एकनाथ, नामदेव, संत सोपानदेव असे भरपूर सारे संत आपल्या राज्यात होऊन गेलेले आहेत. खरं तर आपण खूप भाग्यवान आहोत की अशा साधू संतांच्या भूमीत आपण जन्माला आलेलो आहोत आणि तिथंच आपण वाढत आहोत, तर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आता पालखी म्हणजे काय, तर पालखी म्हणजे हे जे संत आहेत यांच्या पादुका त्यांच्या जन्मठिकाणाहून रथात बसवून ती पदयात्रा जी निघते त्याला पालखी म्हणतात. तर ह्या पालख्या ज्या आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणाहून निघत असतात, ज्यांचं जसं जन्मगाव आहे त्या त्या ठिकाणाहून निघत असतात. जसं की संत गजानन महाराजांची शेगाववरून येते, एकनाथ महाराजांची पैठणवरून येते, मुक्ताईनगरहून मुक्ताबाईंची येते, सासवडहून सोपान सोपान महाराजांची निघते. तर अशा विविध ठिकाणाहून संतांच्या पालख्या पायी निघत असतात आणि विठ्ठलाकडे म्हणजे पंढरपुराकडे मार्गस्थ होत असतात आणि या पदयात्रा ज्या सुरू होतात तर त्यामध्ये मध्ये गावोगावी मुक्काम घेत आषाढी एकादशी दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण आषाढी एकादशी करतो त्या दिवशी सर्व पालख्या या पंढरपुरात जमा होतात, तर त्याच दिवशी आषाढी एकादशी असते. तर या सगळ्या पालख्यांमध्ये सगळ्यात ज्या मोठ्या पालख्या असतात किंवा मोठा सोहळा असतो तो संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांचा खूप मोठा सोहळा असतो, खूप देखणा सोहळा तो असतो आणि लाखोंच्या संख्येने भाविक या पालखीत येत असतात आणि ते ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न करता ते पायी चालत असतात. आणि एक संत ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी इथं इंद्रायणी नदीतून पादुका स्नान करून निघतात, ते चंद्रभागेत जाऊन स्नान होते आणि त्या दिवशी या वारीची सांगता होते, तर ती म्हणजे आषाढी एकादशी दिवशी. तर तेव्हा ही पदयात्रा थांब थांबते. तर ही जी वारी आहे ही वारी पूर्ण करण्यासाठी एकवीस दिवस लागतात आणि मग ही वेगवेगळ्या गावी जाऊन मुक्काम करते आणि एकविसाव्या दिवशी पंढरपुरात पोहोचते. तर पंढरपुरातला जो सोहळा असतो त्यालाच पंढरपुराची यात्रा किंवा आषाढी एकादशी असं म्हणत असतात आणि जाऊन येतात त्याला यात्रा म्हणतात आणि जत्रा ही वेगळ्या प्रकारची असते, अध्यात्माची यात्रा असते तर तिला यात्रा म्हणतात. यात्रा म्हणजे येणारे आणि जत्रा म्हणजे जाणारे, तर असा एक त्याचा एक थोडक्यात आणि साधा असा अर्थ आहे. तर या पालखीच्या सोहळ्यात खूप भाविक म्हणजे वैष्णव आपण म्हणूया, तर म्हणजे वैष्णव म्हणजे वारकरी, तर हे खूप मोठ्या संख्येने याच्यात भाग घेत असतात. त्याच्यात वयोवृद्ध असतात, तरुण असतात, आणखीन महिला असतात, पुरुष असतात, तसेच टाळकरी असतात, विनेकरी असतात, माळकरी असतात, आणखीन हौसे असतात, नवसे असतात, गवसे असतात, असे विविध प्रकारचे लोक या सोहळ्यात सामील असतात. तर टाळकरी म्हणजे टाळ वाजवणारे किंवा टाळ्या वाजवणारे, विनेकरी म्हणजे जी वीणा असते तर ती वीणा वाजवतात त्याला विनेकरी म्हणतात. माळकरी म्हणजे गळ्यात जी माळ असते, तुळशीची माळ असते, तर त्याला माळकरी म्हणतात. आणि हौशी म्हणजे जे हौसेने येतात, वारी करतात किंवा ही पदयात्रा करतात त्याला हौशी म्हणतात. आणि नवसे म्हणजे एक एखाद्याची इच्छा मनात धरून ती इच्छा पूर्ण झाल्यावर जेव्हा माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे मग मी तुझी पूर्ण वारी करेन, पायी वारी करेन, असे जे मनात बोलतात तर ते नवसे असतात. मग त्यांची जी इच्छा पूर्ण झाल्यावर ते येतात, त्यांना नवसे म्हणतात. आणि गवसे जे असतात ते असेच येत असतात, म्हणजे की इतरांना त्रास व्हावा म्हणून किंवा त्रास देण्यासाठी किंवा चोऱ्या माऱ्या करण्यासाठी, काही भक्त असतात त्यांना त्रास देण्यासाठी, लुटण्यासाठी, तर हे जे येतात तर त्यांना गवसे म्हणतात. तर असे हे भाविक भक्त या सोहळ्यात सामील असतात. आणि या सोहळ्यात वैशिष्ट्य म्हणजे या सोहळ्यात एक गोल रिंगण आणि उभं रिंगण असं असतं. तर गोल रिंगण म्हणजे वारकरी जे आहेत ते गोल उभं राहतात आणि त्याच्यामधून आहे ना जो घोडा मधून पळत असतो तर त्याला गोल रिंगण म्हणतात. आणि उभं रिंगण म्हणजे असंच सरळच असतं, त्याला त्याच्यातूनच घोडा पळतो आणि साईडला सगळे वारकरी असतात, तर त्याला उभं रिंगण म्हणतात. तर असे हे वारकरी कुठल्याही ऊन, वारा, पाऊस याची अजिबात तमा न करता मुखाने माऊलींचा जयघोष करत पंढरपुरात पोहोचत असतात. तर खूप आनंदाने आणि प्रेमाने ही ती वारी करत असतात. ही पालखी जेव्हा गावोगावी चालत निघत असते तेव्हा भरपूर ज्या ज्या ठिकाणी मुक्कामी असते किंवा ज्या ज्या मार्गावरून ही पालखी जाते तर त्या त्या मार्गावरील भरपूर सारे लोक हे खूप मोठ्या प्रमाणात अन्नदान करत असतात किंवा जे वारीतले वैष्णव असतात त्यांना अन्नदान करत असतात. तर त्याचप्रमाणे आम्ही पण आळंदीत उखळीकर महाराज आहेत, त्यांची पाठीमाग पालखीच्या पाठीमागे नऊ नंबर दिंडी असते, तर त्या दिंडीला आज गेले दहा वर्षापासून आम्ही या दिंडीला आम्ही अन्नदान करत असतो. तर त्याचा पण एक थो छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे जोडत आहे, तर तुम्ही तो नक्की बघा.
जेवणारे बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत केदारी महाराज की जय. ऐका ऐका जेवणारे, अजून एकदा म्हणायचं उंच स्वरात, कुणी ढिलं पडू नका. बोला श्री ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत केदारी महाराज की जय. बसा. पागडी करी आहे.
जावा महाराज.
नारळ
घ्या की त्यांच्याकडं सोरू.
त्यांच्याकडे द्या नारळ.
घ्या वरण घ्या, वरण वाले घ्या, वरण वरण भाताला वरण लागतं.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंद केशवा नारायणा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी. तर या अभंगाने मी या व्हिडिओची सांगता करत आहे आणि आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी असेच तुमचं प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छानशी कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचेच खूप मनापासून धन्यवाद आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.